तर मकाला पाणी भरतोय आणि आपण जे आता मका बघतायत, तर जसं मी या अगोदरचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ही मका आता एक महिन्यापेक्षा जास्त दिवसाची होऊन गेली, पण याच्यावरची जी आळी आहे ती कमी होत नव्हती. तर आता फवारे झालेले त्याच्यावाले 2 फवारे पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर ना तिची आळी जी आहे ते बघा, आता कुठंतरी कोंब जे आहेत ते चांगले दिसायला लागलेले, म्हणजे आळी जी आहेत ती थोडीशी कमी झालेली आहे. तरी पण अजून जसं पहिलं मी तुम्हाला म्हटलं होतं की 40%च फरक दिसायला लागलेला आहे, तर आता त्याच्यामध्ये 20% थोडासा जास्त फरक झालेला आहे, म्हणजे 60% आता आळी ही कमी झालेली आहे. तर आता पुढचं मेन जे औषध टाकायचं ते कोमामध्ये, ते आता 2 दिवसांनी टाकणार आहे. ज्यावेळेस आता हे पाणी भरतं, हे वावर सुकलं की 2 दिवसांनी जे औषध टाकायचं कोमामध्ये ते टाकायला चालू होणार आहे. आणि आता मकाची साधारण जर उंची पाहिली तर 1.5 फुटापासून 4 फुटापर्यंत उंची झालेली आहे. म्हणजे काही झाडं 1.5 फूट आहे तर काही झाडं 4 फूट आहे, 3 फूट आहे, अशी झाडांची उंची आहे. आणि जिथं मका पातळ झाली होती ती पण मी तुम्हाला दाखवतो. बघा आता हा जो समोरचा जो भाग आहे हा वरचा पट्टा आहे आणि आता जिकडं खाली चाललो आपण तिकडं पाणी तुंबत आहे. म्हणजे आता बघा हे पाणी जे आहेत हे एकूण तिकडे चाललेलं आहे आणि जिकडं पाणी तुंबत आहे म्हणजे जिकडं जास्त वल्ला भाग राहिला त्या साईडला मका ही पातळ झाली जास्त, म्हणजे बी उतारलं नाही आणि उतारलं तर ते खराब होऊन गेलं किंवा तुडतुडे किडे यांनी ते खाऊन टाकले. आणि 2 नंबरचा जो फवारा मारला आहे तो आळ्याचं औषध होतं, तणनाशक होतं, त्याच्यामध्ये परत पोषक होतं, हे औषधं मारले, त्याच्यामुळं भरपूर फरक हा मकावरती झालेला आहे. म्हणजे तण पण मेलं, आळी पण कमी झाली आणि मका बघा आता पूर्ण वावर आहे ते हिरवं दिसायला लागले, म्हणजे चांगल्या प्रकारे मका आता दिसायला लागली. नाही तर ज्यावेळेस मका पेरली आणि 15 दिवस झाले तरी वावरात काही दिवस दिसत नव्हतं, म्हणजे मका पेरलीच नाही, पूर्ण वावर काळा दिसायचं. पण आत्ता जे आहेत त्या वावर चांगलं हिरवं दिसायला लागलं आहे. म्हणजे आता कुठेतरी मका वावरात पेरल्यासारखं दिसायला लागली आणि आम्ही त्याच्याकरता मेहनत पण जास्त घेऊन राहिलो आहे, कारण आता उन्हाळ्याचं शेवटचं पीक आहे आणि याच्यात जर आपण जास्त मेहनत नाही घेतली तर मग काहीच उपयोग होणार नाही आपल्याला. त्यामुळे आपण यातही जास्त मेहनत घेतो आहे. किंवा आता याच्यात आळ्या निघाले बघा, तुम्हाला मी दाखवतो. ही जे झाड आहेत अजून पण जी आळी आहेत ती निघाली. आता पाणी भरता भरता बघितलं हे झाड बघा पूर्ण अजून खाल्लेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा हिच्या हातात आळी आहे अजून, ही अशी आळी काही झाडांमध्ये आहे. तर आता याच्यात आपण औषध टाकणार आहे कोमामधलं आणि हा औषधाचा शेवटचा डोस राहणार आहे. म्हणजे याच्यानंतरनं एकदा कोमात औषध टाकलं का त्याच्यानंतर परत औषध टाकायचीच गरज पडायची नाही. आता मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवले होते आणि त्यावेळेस मला 2-3 मॅसेज पण पडले होते की तू कोणतं औषध टाकायचं काय टाकायचं, तर आपण ते पण यूज केलेले आहे. पण मग कसं आहे, हे बघा या अशी आळी अजून ही जी आळी ही कमी व्हायला पाहिजे आणि हिच्यामुळे जास्त मका खराब होऊ राहिली. आता मग हे झाडे इथं दाखवतो मी. तर मित्रांनो, आणि कालचा जो आपण लाईव्ह केला होता मिरचीचं रोप आणलेलं तो जो व्हिडिओ होता, ते मिरचीचं रोप आता मकाला पाणी भरून झालं की मग लावायचं आहे. आणि आज ऊन पण कमी दिसतंय, थोडं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं मिरचीचं लावताना पण थोडंसं आपण लाईव्ह करणार आहेत.